ज्यांनी संभाजी महाराजांना अग्नी दिला त्यांच्यासोबत औरंग्याने काय केलं? ज्यावेळी औरंगजेबानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याच्याविषयी औरंगजेबाच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढं संभाजीला मारणारे पैदा होऊच नये. म्हणून बादशाह भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर. कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधाडांनी खावं. पण तसं काही घडलं नव्हतं. आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंगजेबाची मान खाली गेली होती. कालचा औरंगजेबाचा हुकूम धुळीस मिळाला होता. ती दवंडीही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढं अफाट सैन्यसेना त्याला हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला होता. ज्याप्रमाणे औरंगजेबानं गोविंदाला कैद केलं त्याप्रमाणे औरंगजेबाने जनाबाई आणि राधाबाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पाना कि ये खुद अपने मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रहे, जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदाला त्या अंधाऱ्या कालकोठडीत नेण्यात आलं. सोबतच जनाबाईलाही नेण्यात आलं. जनाबाईला कुठं ठेवलं माहीत नव्हतं. त्यातच जनाबाईंच्याच मुळं संभाजीला अग्नी देण्यात आली होती. गोविंदाला आज हायसं वाटत होतं की त्यानं आपल्यावर उपकार करणाऱ्या संभाजीचं ऋण चुकवलं. त्याला आता मरण आलंही तरी तो सुखानं मरेल. असाच तो दिवस उजाडला होता. पण तो दिवस उजाडल्यासारखा त्या कालकोठडीत वाटत नव्हता. ज्या कालकोठडीत गोविंदाला ठेवण्यात आलं होतं सर्वत्र अंधार पसरला होता. तसा तो आज पाण्यासाठी तडफडत होता. पण जल्लादांनी त्याला पिण्याचं पाणी दिलं नव्हतं. ती कालकोठडी औरंगजेबानं संभाजीला संपवण्यासाठी बनवली होती. त्या कालकोठडीत हवाही औरंगजेबाच्याच मर्जीनं आत प्रवेश करत होती. त्याच कालकोठडीत आज गोविंदाही होता. गोविंदा विचार करीत होता त्या संभाजीचा. तो संभाजी या कालकोठडीत कसा राहिला असेल? आपल्यालाच एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंगजेब म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्तल करावा. तसा औरंगजेबही विचार करीत होता. या मराठ्यांना हरविण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजळला. बादशाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी. त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत.
कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकतच नाही. यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकटं. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरणीताठं पोरं गोफणगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. प्रत्येक मुलाला आदेश होता की जर असे कोणी औरंगजेबाचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर ह्या गोफणीनं असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील. आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही. ती तरणीताठं मुलं अंत्यसंस्कार जागेच्या बाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटपला. परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शरण विझवून याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही? कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथानं सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत असा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजीराजाचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही. त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्याची यथोचित विल्हेवाट लावत आहोत. बादशहा औरंगजेब त्या अंधाऱ्या कालकोठडीकडं आला. तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं. तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाजीला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातील माणसांचं असावं. तसा तो त्याला म्हणाला, हे गोयंद्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा बादशहा पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल कदाचित. काय त्या संभाजीची काही माणसं? पण त्यांना तर काहीच माहिती नाही की हे तुकडे मी कुठं आणि कसे टाकले. मग त्यांना ते कसं कळलं? कदाचित गोविंदा माझ्याच गोटातील माणसं. तुला माहीत तरी कसं झालं आधी ते तर मला सांग.
गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून बादशहाकडं एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंगजेब बादशहा ओरडत म्हणाला, "बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उधाड देंगे." गोविंदानं बादशहाच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाचे फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आलं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीच्या आदेशानं इतरांना मारले होते. आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता. अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चाबकाचा फटका पडताच अंगार होत होती. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा बादशहा म्हणाला, "बोल साले, जल्दी बोल, कौन कौन था वहाँ पर?" संभाजीलाही असेच मारले असेल या बादशहाने. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. तसा बादशहा जवळ आला. त्याच्या दोन्ही गालांवर जोरात चापटा मारू लागला. तसे त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, "गोयंद्या, तुले बोलावंच लागेल. तुझ्या ह्या कटात कोण सहभागी होता?" गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून बादशहा आणखी वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. बादशहा औरंगजेबानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जा व पुन्हा कालकोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नये, पाणीही नको. दुसरा दिवस उजळला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही. तसा तो त्या अन्न पाण्यावाचून तडफडत होता.
तसा आज बादशहा पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला. म्हणाला, सांगतोस गोयंद्या, कोण होता तुला मदत करायला? गोविंदानं बादशहाकडं एक कटाक्ष टाकला.
तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मले मारूच शकत नाही. माहीत हाय, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपू तडपू. हा राजा जो आहे ना तो राजच राहीन. जर हा थोडा वेळ विचार करत त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल, काही दिवसानं सांगेल. पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव जर गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन. त्यामुळं त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्यानं बादशानं गोविंदाला काही दिवस का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच बादशाचा एक दूत गावात येऊन धडकला. म्हणाला, एक सरकारी आदेश हाय. बादशाह औरंगजेबाचं म्हणणं हाय की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशाकडं यावं. त्यांची माफी मागावी. बादशाह त्यांना खुल्या मतानं माफ करेल. बादशाह औरंगजेब, त्या बादशाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं. कोणी कोणाची नाव उजागर केली नव्हती वा कोणीही बादशाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजीच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात. पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता. ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकराबाळाला सांभाळावं. आज संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेलं होतं. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटलं होतं की यदाकदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षण आठवत होता. ती बादशाची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येत. कधी तंबी देऊन जात तर कधी जोराजोरानं हसत असत. कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं.
पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होती, त्या गोष्टीला आपलं भाग्य समजला होता. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं गोविंदाला वाटलं. कारण आत्तापर्यंत ह्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्यानं संभाजीच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली असेल. त्यानं जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंगजेब बादशहाच्या धाकाची पर्वा न करता संभाजीचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा दाहसंस्कारही उरकवला होता. एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसूबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगून मी कसा पुढाकार घेतला याचं वर्णनही केलं होतं. त्यामुळं की काय, कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती. आज गोविंद बादशहाच्या कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड, न बोलक्या मनानं त्याला कोणत्याही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं बादशहा औरंगजेब दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्यानं ठार मारलं.